जय श्रीराम. गोपुरावर चढून रामाच्या सैन्याचे निरीक्षण करणाऱ्या रावणाची प्रचंड दहा छत्रे लक्ष्मणाने एका बाणात उडवली. त्यासरशी रावण गोपुरावरून गडबडीने खाली आला. त्याने घाईघाईने आपली राजसभा बोलवली. सारे मंत्री जमले. त्यांना उद्देशून रावण म्हणाला, यावेळी माझे दोन मुख्य हेतू आहेत. एक म्हणजे राम लक्ष्मणांचा त्यांच्या सैन्यासह विध्वंस करावा आणि दुसरे म्हणजे सीता मला वश व्हावी. या दोन इच्छा पूर्ण झाल्यास मला कोणतीच काळजी नाही. त्यावर प्रधान वज्रदंष्ट्र म्हणाला, महाराज, तुम्ही सीतेला इतके का घाबरता? तिचे इतके आर्जव का करता? तिला तुम्ही बळजबरीने आपल्या शय्यागृहात घेऊन जा. त्यावर रावण म्हणाला, तसे मला करता येत नाही रे. ब्रह्मदेवाने मला शाप दिला आहे. मी कोणा स्त्रीवर तिच्या इच्छेविरुद्ध बलात्कार केला तर माझ्या शरीराचे शंभर तुकडे होतील. त्या शापामुळे डोळे फुटलेल्या सिंहाप्रमाणे, पंजे तुटलेल्या वाघाप्रमाणे किंवा दात पाडलेल्या भुजंगाप्रमाणे माझी स्थिती झाली आहे. म्हणून तर सीता आपल्या इच्छेनेच मला वश होईल अशी काहीतरी युक्ती काढली पाहिजे. तेव्हा दुसरा प्रधान विद्युज्जिह्व म्हणाला, मी कपट विद्येने रामाचे शिर आणि त्याच हातातील धनुष्य निर्माण करतो. ते आपण सीतेला नेऊन दाखवू, म्हणजे सीतेचे हृदय परिवर्तन होईल आणि ती तुम्हाला वश होईल. ते ऐकून रावण अतिशय आनंदित झाला. विद्युज्जिह्वाला रावणाने आज्ञा दिली, तू लवकरच अशोकवनात रामाचे मस्तक आणि धनुष्य घेऊन ये. रावण तातडीने अशोकवनात गेला. सीतेला तो सांगू लागला, तू इतके दिवस धैर्य धरलेस खरे, पण ते फुकट गेले. आता तरी तू माझा स्वीकार कर. मंदोदरीसह सर्व राण्या तुझ्या दासी होतील. सबंध लंकानगरी तुझ्या आज्ञेत राहील. तुझा पती राम मरण पावला आहे. सागरावर सेतू बांधून ते सर्व आले खरे, पण माझा प्रधान प्रहस्त याने रामाचे शिर तोडून टाकले. लक्ष्मण अयोध्येत पळून गेला. वानर सैन्य राक्षसांनी गिळंकृत केले. तिकडे रक्ताचे पाट वाहत आहेत. तुला हे सर्व खोटे वाटत असेल तर आत्ताच तुझी खात्री पटेल.
तेवढ्यात विद्युज्जिह्व रामाचे शिर घेऊन धावत आला. त्याने रामाचे धनुष्य आणि शिर सीतेपुढे ठेवले. ते पाहून सीतेला मूर्छा आली आणि ती धरणीवर कोसळली. थोड्या वेळाने शुद्धीवर आल्यावर रामाचे शिरकमळ हृदयाशी धरून सीता आक्रोश करू लागली. सीतेचा तो शोक पाहून धरणी कंप पावू लागली. माझ्यासाठी तुम्ही सागरावर सेतू बांधला, पण वाल्मिकींनी केलेले भविष्य खोटे ठरले काय? रामा, मी आता कोणाला शरण जाऊ? रघुवरा, आपण बोलत का नाहीत? सीतेने शिरकमळासह अग्निप्रवेशाची तयारी केली. रावणाला कळून आले की काही झाले तरी सीता सत्व सोडत नाही, आपल्याला वश होत नाही. तेव्हा रावण त्रस्त होऊन निघून गेला. रावण निघून जाताच गुप्तपणे बिभीषणाची राणी सरमा सीतेकडे आली. ती सीतेची समजूत घालून म्हणू लागली, माते, शोक कशासाठी करतेस? राम सुवेल पर्वतावर सेनेसह सुखरूप आहे. तुला वश करण्यासाठी रावणाने हे रामाचे शिर आणि धनुष्य मायेने निर्माण केले आहे. तुझ्या स्वयंवराच्या वेळेपेक्षा रामाजवळील आताचे धनुष्य बळकट आहे. ते प्रहस्ताला कसे मिळेल? सरमा इतके सांगत होती तोच ते शिर आणि धनुष्य अचानक गुप्त झाले. सीतेने सरमाला आपल्या हृदयाशी धरले. तिच्या चातुर्याची प्रशंसा करून ती म्हणाली, सखे, तूच ओळखलीस ह्या राक्षसांची कपटनीती. तूच ह्या लंकेची राणी होशील. एकाएकी आकाशवाणी झाली, अयोध्यानाथ सुखरूप आहेत. ते ऐकून सीतेचा आनंद गगनात मावेना. चिंताक्रांत रावण मंदोदरीला म्हणाला, तू माझे हित करण्यासाठी अशोकवनात जा. सीतेची समजूत घाल आणि माझ्याकडे तिला आण. मंदोदरीला सीतादर्शनाची ओढ मनातूनच होती. सर्वनाश टाळण्यासाठी, पतीचे हित करण्यासाठी मंदोदरी अशोकवनात गेली. दोघी पतिव्रता एकमेकींना दृढ आलिंगन देऊन भेटल्या. जणू गंगा यमुनाच एकत्र येऊन त्यांचा प्रयागक्षेत्री संगम झाला असे वाटले. मंदोदरी सीतेला म्हणाली, आज तुझे दर्शन झाले. माझ्या आयुष्यात आज खरोखर सुदिन उगवला आहे. थोडेसे बोलणे झाल्यावर मंदोदरी सीतेला म्हणाली, सर्वांभोवती राम आहे ना? सर्व देहांमध्ये राम असेल तर तो लंकापतीमध्येही राम आहेच. मग रावण आणि राम यांच्यात तू फरक का मानतेस? लंकापतीत राम नाही असे का तू समजतेस?
तेव्हा सीता मंदोदरीची समजूत घालून म्हणाली, राम हा सर्वव्यापी व भेदरहित आहे. तेथे रावण कोण, सीता कोण, मंदोदरी कोण? नाना रूप हा सगळा मृगजळाचा भास आहे. जे जे दिसते ते ते नाशिवंत आहे. सीतेच्या या बोलण्याने मंदोदरीच्या मनाचे समाधान झाले. द्वैतभाव या क्षणापासून नाहीसा झाला. वस्तुवस्तूंतील भेद आणि फोलपणा कळला आणि मंदोदरीतील आत्माराम प्रकट झाला. मंदोदरी ब्रह्मानंदी डोलू लागली. अंतरात आनंद साठवून मंदोदरी सावध झाली. सीतेचे चरण धरून मंदोदरी स्वतःला धन्य मानू लागली. नंतर मंदोदरी रावणाकडे जाऊन सांगू लागली, नाथ, तप्त लोखंडावर सांडलेले पाणी जसेच्या तसे परत मिळेल, पण काहीही झाले तरी सीता तुम्हाला वश होणार नाही. स्वकुलाचा घात होईल असे वर्तन सुबुद्ध लोक करत नाहीत. महाराज, रामाची पत्नी सीता त्याला परत द्या. काया वाचा मनाने तुम्ही त्या रघुनंदनाला शरण जा आणि आपल्या कुळाचा उद्धार करून घ्या. त्या बिभीषणाने पहा कसे स्वतःचे कल्याण करून घेतले आहे. ज्याने समुद्रावर पाषाण तारले त्या प्रतापवीराचा द्वेष करून मृत्यूला का जवळ करता? मंदोदरी रावणाशी गोड गोड बोलून रावणाचे समाधान करू पाहत होती. अनर्थ टाळू पाहत होती. रावण म्हणाला, प्रिये, तुझे म्हणणे खरे आहे, पण पुरुषार्थ सोडून जिवंत राहण्यात काय अर्थ आहे? मी माझा पराक्रम विसरून रामाला शरण जाऊ का? पुरुषार्थ टाकून जीवन जगणे म्हणजे मेल्यासारखेच आहे. रघुनंदन हा आदिपुरुष आहे हे मी ओळखतो. तो माझ्याशी युद्धाची इच्छा करून सागर तरून आला आहे. मी माझा पराक्रम दाखवीन आणि रामाला युद्धात जिंकेन. रावणाचे हे सर्वनाशाचे बोलणे ऐकून चिंतेने व्याकुळ झालेली मंदोदरी दुःखसागरात बुडाली. रावण पुन्हा उठला. तो उंच गोपुरावर चढून वानर सैन्याची पाहणी करू लागला. इकडे त्याच वेळेस राम वानर सैन्याला म्हणाला, हा इतका उंच सुवेल पर्वत आहे. आपणही त्यावरून लंका नगरी पाहूया. रामाचा एक हात बिभीषणाने धरला आणि दुसरा सुग्रीवाने धरला.
जेव्हा सुग्रीवाने रावणाला पाहिले तेव्हा त्याने एकाएकी रामाचा हात सोडून आकाशात उड्डाण केले. एखादे वज्र पर्वतावर जाऊन पडावे तसा सुग्रीव रावणावर आदळला. स्वतःच्या बळाने उजव्या हाताने रावणाची दाही छत्रे खाली पाडली आणि डाव्या हाताने मुकुट खाली पाडले. रावणाला सुग्रीवाने लाथाबुक्क्यांनी हैराण केले. बराच काळपर्यंत मल्लयुद्ध झाले. रावणाला तर वालीची आठवण झाली. हनुमंत पुन्हा आला अशी लोकांत अफवा पसरली. सुग्रीवाची पकड थोडी ढिली होताच रावण जीव घेऊन पळाला. सुग्रीव रामाचा जयजयकार करीत सुवेल पर्वतावर परत आला. रामाने सुग्रीवाला हृदयाशी धरले. देवांनी आकाशातून सुग्रीवावर पुष्पवृष्टी केली. पण राम सुग्रीवाला रागावून म्हणाला, सुग्रीवा, तू आज असा अविचार का केलास? तू राजा, एकट्यानेच असे शत्रू पक्षात जाणे योग्य नाही. सुखरूप लवकरच परत आलास हे आमचं नशीब. वानर सैन्यासह राम सुवेल पर्वत तळाशी आला. सुग्रीव आणि बिभीषण त्याच्याजवळ बसले. राम म्हणाला, रावण युद्ध केल्याशिवाय सीता परत देईल असे वाटत नाही. बिभीषण म्हणाला, प्रथम साम, दाम, दंड यांचा प्रयोग करून शत्रू जिंकता आला तर पाहावे. आधी रावणाला समेट करण्यास सांगा. आपला चतुर दूत रावणाकडे पाठवा. रामाला बिभीषणाचे म्हणणे पटले. बिभीषणाने अंगदालाच रावणाकडे पाठवण्याचे सुचविले. सर्व वानरात हाच वानर चतुर आहे असे रामाला बिभीषणाने सांगितले. रावणाकडे दूत म्हणून जाण्यासाठी आपली निवड झालेली ऐकताच अंगदाचे शरीर फुलून गेले. बाहू स्फुरण पावू लागले. अंगद रामासमोर हात जोडून उभा राहिला. रामाची तो स्तुती करून म्हणाला, प्रभो, काय आज्ञा आहे? रावण आणि कुंभकर्ण यांना इथे पकडून आणू का लंका सागरात बुडवून टाकू? अंगदाचे हे बोलणे ऐकून राम प्रसन्न झाला. रामाला वालीची आठवण झाली. वालीचा मुलगा वालीसारखाच बलवान आहे हे त्याच्या लक्षात आले. मग राम म्हणाला, अंगदा, तसे नको. तू रावणाकडे जा. त्याला युद्ध टाळण्यास सांग. समेट करून तू सीतेला ताबडतोब सोडवून आण आणि लंकेत सुखाने राज्य कर म्हणावं. जर असे केले नाहीस तर तुझ्या सैन्याचा तुझ्या कुलासह नाश होईल असे सांग. रामाचे बोलणे ऐकून अंगदाने राम, लक्ष्मण, बिभीषण यांना नमस्कार केला आणि उड्डाण केले. तो थेट रावण सभेत गेला.
एक वानर येत आहे असे पाहून सर्व राक्षस शस्त्रे सरसावून जागच्या जागीच उभे राहिले. आपसात बोलू लागले, एक वानर पूर्वी आला तो लंकानगरी जाळून गेला. सुग्रीवाने रावणाची दहा मुकुटे छत्रे पाडली. हाही वानर न भीता निशंकपणे थेट सभेत आला आणि त्याने काही केले तर? अंगद सर्व सभा न्याहाळू लागला व सर्व सभासदांना उद्देशून तो म्हणाला, जो दुसऱ्या राजाकडून तुमच्या सभेसाठी आला आहे त्याला तुम्ही काहीच विचारत नाही. ही राजसभा आहे की मूर्खांची बैठक आहे? मला पाहून तुम्ही घाबरलात का? मीच माझे आसन करतो पहा. असे म्हणून सभेच्या खांबाला टेकून व शेपटाचे उंच वेटोळे करून अंगद रावणापेक्षा उंच स्थान तयार करून त्या पुच्छासनावर बसला. तो रावणाला म्हणाला, गर्विष्ठा रावणा, मी कशाकरता आलो ते तू विचारित नाहीस. आता मीच तुला माझी ओळख करून देतो. मी वालीपुत्र, अयोध्यापतीचा दूत. तुला चार समजुतीच्या गोष्टी सांगण्यासाठी आणि तुझे मनोगत समजून घेण्यासाठी आलो आहे. वालीचा मुलगा आणि सुग्रीवाचा युवराज अंगद हा राजनीती जाणणारा होता. रावणाबरोबर राजनैतिक मुद्द्यांची चर्चा अधिक चांगल्या प्रकारे अंगदच करू शकेल म्हणून अंगदाची निवड वाटाघाटींसाठी रामाने केली. अंगद रावणसभेत जाऊन पुच्छासनावर बसला आणि तो युद्ध टाळण्याचे प्रयत्न करू लागला. रावणा, अरे तू पराक्रमी आहेस तर सत्कर्म कर आणि जगात कीर्ती मिळव. दुष्कीर्ती करून घेऊ नकोस. विवेकाने वाग, दुष्टपणा करू नको, इतरांना उपद्रव देऊ नको. चित्ताची एकाग्रता करून बुद्धी भगवत भजनी लाव. दुसऱ्याचे धन आणि परस्त्री ह्यांच्या लोभात तू पडू नकोस. हे लंकेच्या राजा, मी काय सांगतो ते नीट ऐक. तू रामरायाशी मैत्री कर. श्रीराम म्हणजे गुणनिधान. त्याला शरण जाणाऱ्यांचे दोषांना तो क्षमा करतो. जो एकबाणी, एकवचनी, एक पत्नीव्रती आहे त्याला त्याची सीता अर्पण कर. आणि चंद्र सूर्य आहे तोपर्यंत तू लंकेचे राज्य सुखाने कर.
अंगदाच्या ह्या बोलण्याने रावणाच्या क्रोधाग्नीत तुपाची आहुती पडावी तसा रावण भडकला. तो अंगदाला म्हणाला, अरे माकडा, तू कोणाचे अन्न खातोस? अरे निर्बुद्धा, माझी समजूत घालतोस, मला शहाणपणा शिकवू नकोस. अरे मूर्खा, तुझा बाप तरी कोण? तेव्हा अंगद म्हणाला, माझ्या बापाला तू चांगलाच ओळखतोस, ज्याने तुला सहा महिनेपर्यंत बगलेत धरून चारी समुद्र स्नान केले. नंतर तुला माझ्या पाळण्यावर खेळण्यासारखा उलटा टांगला. तुझ्या दाढी मिशा मी तेव्हा उपटल्या होत्या. तुझ्या पित्याने वालीजवळ भिक्षा मागून तुला परत मागितला. ज्या वालीने तुझ्या मुखाला काळे फासले आणि ज्याने तुला लंकेत भिरकावला त्या वालीचा मी पुत्र आहे. मला माकडा म्हणून हिरवू नकोस. मला अंगद म्हणतात. मी किष्किंधेच्या राजाचा युवराज आणि रामाचा दूत आहे. तू न ऐकलेस तर मी तुला शिक्षा करण्यासाठी आलो आहे. त्या रामाची पत्नी तू चोरासारखी पळवून आणलीस. सीतेच्या निर्मल हृदय मंदिरात एखादा हिंस्र प्राणी प्रवेशावा तसा तू आहेस. ज्याच्या भावाने तुझ्या बहिणीचे नाक कापले त्या रामचंद्राचा मी दूत आहे. तुझा शोध घेत घेत राम सुवेल पर्वताच्या तळी आला आहे. तुझी घटका भरली म्हणून समज. अंगदाचा तो उपदेश ऐकून खवळलेला नाग डंख मारण्यासाठी जसा फुत्कार टाकतो तसा रागावून रावण अंगदाला म्हणाला, मर्कटा, मी तर दशमुखी आहेच. कुंभकर्णाला सांगून राम लक्ष्मणांसह सगळे वानर सैन्य एक एक घास करून गिळून टाकीन. इंद्रासह सर्व देवांना मी बंदीत घातले आहे. तिथे या मानवी राम लक्ष्मणांना विचारतो कोण? सीतेला परत देणे ही अशक्य कोटीतील गोष्ट आहे. सर्व देव माझीच सेवा करतात, तर तुझ्यासारख्या नरवानरांची माझ्यापुढे काय किंमत? पूर्वी एक वानर चोरून लंकेत आला होता. त्याने अशोकवनाची नासधूस केली म्हणून आम्ही त्याचे शेपूट पेटविले. तो आमची लंकानगरी जाळून गेला. आता जर पुन्हा त्याची आमची भेट झाली आणि तो जर माझ्या तावडीत सापडला तर तो जिवंत राहणारच नाही.
रावणाची बडबड ऐकून अंगद म्हणाला, ज्याने तुझे असंख्य राक्षस सैन्य मारले, तुझे सात पुत्र ठार केले, इंद्रजिताला विवरात कोंडले, अशोकवनाचा नाश केला, त्या मारुतीच्या बलापुढे तू एक पराभूत राक्षस ठरलास. तुला शिक्षा करण्यासाठी मारुती पुन्हा आला आहे. प्रभू रामचंद्रांना तू सर्वसामान्य नर समजू नकोस. तू शंकराच्या वराने उन्मत्त झाला आहेस. पण शंकरसुद्धा ज्याच्या नामाचा जप करतात तोच हा राम आहे. त्याची पत्नी तू तुझी मुलगी समज आणि रामाला अर्पण कर. नाहीतर उद्या रणभूमी म्हणजे एक होमकुंड होऊन अनेक राक्षसांच्या त्यात आहुती पडतील. पूर्णाहुतीला तुझीच प्रचंड आहुती पडेल. अंगदाचे शब्द रावणाच्या हृदयावर वार करीत होते. अखेर रावणाने बळ एकवटून अंगदाला म्हटले, अरे भित्र्या, तुझ्या बापाला कपटाने मारून तुझ्यावर जो रामाने अन्याय केला त्याचा सूड तुला घेता आला नाही. मी तुला किष्किंधेचे राज्य परत मिळवून देईन. तू माझ्याकडे ये आणि आपले कल्याण करून घे. रावणाचे हे बोलणे ऐकून अंगद अतिशय रागावला. तो म्हणाला, माझ्या एका चापटीने तुझी दहाही मुखे उडवीन. त्यासरशी रावणाने रागाने सेवकांना अंगदाला पकडण्याची आज्ञा केली. लगेच चार बलाढ्य राक्षस धावले. त्यांनी अंगदाचे दंड धरले आणि ते अंगदाला ओढू लागले. अंगदाने एका क्षणात अद्भुत पराक्रम केला. शरीर पर्वताएवढे केले, प्रचंड भुभुक्कार केला. रावणाच्या हृदयावर शेपटीचा तडाखा मारला. पायाच्या अंगठ्याने रावणाच्या डोक्यावरील मुकुट वरच्यावर उडविला. सर्व सभामंडप एका हाताने उचलला. जोरात भुभुक्कार करून अंगद आकाशात उडाला. चौघे राक्षस दंडाला चिकटलेले होते ते अंगदाने अंग झटकताच जमिनीवर कोसळले आणि मरून गेले. अंगद रामरायाकडे परत आला. त्याने रामाला नमस्कार केला.